उपवास म्हटलं की खमंग पदार्थ आठवतात, पण आज आपण उपवासासाठी काहीतरी गोड आणि हेल्दी बनवणार आहोत. आजची आपली रेसिपी आहे पौष्टिक आणि झटपट होणारे सुकामेवा लाडू. हे लाडू तुम्ही सहज बनवू शकता आणि पूर्ण दिवसभर उत्साही राहू शकता. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, savita's kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, सुकामेवा घेतला आहे, मखाना घेतला आहे त्यामध्ये, तर आपण खजूरही घेतली आहे, तूप थोडंसं घेतलं आहे 3 ते 4 चमचे असं, आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, पंपकिन सीड्स घेतले आहेत, बदाम, काजू, पिस्ता असं घेतलं आहे आणि खसखस घेतली आहे. खसखससुद्धा खूप आपल्याला फायदेशीर आहे. मध्यम आचेवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 चमचा असं तूप टाकलं आहे आणि 100 ग्रॅम असं मखाना टाकून घेतला आहे. तर हा आपल्याला मखाना क्रिस्पी होईपर्यंत मध्यम ते कमी आचेवरच भाजून घ्यायचा आहे. मखाना तुम्हाला तर माहिती आहे, मखाण्यामध्ये खूप छान फायदेशीर आपल्याला शरीराला मिळणारे असे असतात. मखाना कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. मखानामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्याने ते वजन कमी करण्यास मदत करते आणि पचनक्रिया वाढवण्यास मदत करते. मखाना खाल्ल्याने तणाव कमी होतो, कारण त्यात काही पोषक तत्वे असतात जी तणाव कमी करण्यास मदत करतात. बदाम खाल्ल्याने सुद्धा बुद्धी तल्लख राहते, स्मरणशक्ती वाढते, तसेच हृदय निरोगी राहते. यासोबत बदामामध्ये असलेले पोषक तत्वे शरीराला ऊर्जा देतात आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतात. बदाममध्ये vitamin E, zinc, phosphorus, magnesium हे असे फायदेशीर आपल्याला तत्वे मिळतात. थोडंसं असं तूप टाकून आपल्याला हे बदाम चांगले भाजून घ्यायचे आहेत, जास्तसुद्धा भाजायचे नाहीत. आणि बदाम थोडे भाजत आले की काजू टाकून घ्यायचे आहेत. काजूमध्ये सुद्धा आपल्याला खूप छान पोषक तत्वे भेटतात, तर काजूसुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. म्हणून हे आपल्याला ड्रायफ्रूट्स किंवा सुकामेवा छान असा भाजून घ्यायचा आहे कमी आचेवर किंवा मध्यम. आणि आत्ता मी पिस्ता घेतला आहे अर्धी वाटी असं, तर तो पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. ह्यातसुद्धा चांगले पोषक तत्वे असतात, त्यामुळं हे सुकामेवा आपल्याला उपवासाच्या दिवसात एनर्जी किंवा पोषक तत्वे चांगले भरून येतात. म्हणून आपल्याला हे सुकामेवा लाडू खाल्ल्याने आपल्या शरीराला जे पोषक तत्वे चांगले असतात ते मिळतात. मध्यम ते कमी आचेवर मी 5 ते 7 मिनिट असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे सुकामेवा भाजून घेतले आहेत.
तुम्ही बघू शकता छान असं भाजून घेतलं आहे, जास्त करपवलं सुद्धा नाही. मध्यम ते कमी आचेवरच आपल्याला हे काळजीपूर्वक भाजून घ्यायचं आहे. थोडंसं त्याच कढईत तूप टाकून शेंगदाणे टाकून घेतले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, कॅल्शियमयुक्त असतात, स्किनसाठी सुद्धा चांगलं असतात. केस नखं आपली खूप छान राहतात, म्हणून शेंगदाणेसुद्धा खूप उपयुक्त आहेत. आणि म्हणूनच शेंगदाण्याचा सुद्धा ह्या सुकामेवा लाडूमध्ये मी समावेश केला आहे. तर थोडेसे शेंगदाणे आपले भाजत आले की पंपकिन सीड्स टाकायचे आहेत. ह्या भोपळ्याच्या बियासुद्धा आपल्याला खूप शरीरासाठी उपयुक्त आहेत, पोषक तत्वे असतात चांगले ह्यामध्ये सुद्धा. तर आपण हे पंपकिन सीड्ससुद्धा सुकामेवामध्ये लाडूमध्ये समावेश करू शकतो किंवा अजून आपल्या आवडीनुसार आपण सनफ्लावर सीड्ससुद्धा करू शकतो. पण उपवासाला जे चालतात तेच आपल्याला सीड्स घ्यायचे आहेत इथे. हे आता आपण थंड करायला ठेवूया. थंड करूनच आपल्याला ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. बदामसुद्धा आपण थंड करायला ठेवला आहे. थंड झाल्यावरच ह्याची पावडर छान होते आणि लाडूची सुद्धा जास्त दिवस टिकण्याची शक्यता असते. खोबरं घेतलं आहे, तुम्ही इथं खोबरंसुद्धा खिसून घेऊ शकता एक वाटी असं. तर मी तर खोबऱ्याचे काप घेतले आहेत थोडेसे. खोबऱ्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. आणि आता हे खोबऱ्याचे काप आपण थंड व्हायला ठेवू. छान भाजून घेतले आहेत. कमी आचेवर ही आपली कोकोनट पावडर भाजून घ्यायची आहे, गरम करून घ्यायची आहे. म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात म्हणून आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या गरम करून घ्यायच्या आहेत, थोडं भाजून घ्यायचे आहेत. तर कोकोनट पावडरसुद्धा आपली छान अशी गरम झाली आहे, जास्त भाजली नाही, सोनेरी रंगावर येईपर्यंत हलकीशी भाजली आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. आणि इथं आता मी कढई घेतली आहे, त्यात तूप टाकलं आहे 2 चमचे असं, आणि खारीक घ्यायची आहे. खारीक पण आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे आणि गरम केले की लगेचच ह्याची पावडर होते म्हणून गरम करून घ्यायची आहे. गरम झाली की आपल्याला थंड व्हायला ठेवायचे आहे. आता इथं मी गूळ किंवा साखर नाही वापरणार म्हणून 400 ग्रॅम अशी खजूर बिया काढून घेतली आहे आणि ते आपल्याला मऊ करून घ्यायचे आहे. म्हणजे लाडूची सेल्फ लाईफ चांगली वाढते, जास्त दिवस लाडू टिकतात म्हणून आपल्याला खजूर चांगली मऊ करून घ्यायची आहे मध्यम ते कमी गॅसवर.
खजूरचे सुद्धा खूप फायदे आहेत. खजूर आपल्याला नैसर्गिक साखर आणि फायबर भरपूर प्रमाणात देते. खजूरमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे आपल्याला गूळ किंवा साखरेची गरज लागत नाही आणि ही खजूर त्वरित आणि दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देते नक्कीच आपल्याला. तर आपण साखरे आणि गुळाऐवजी खजूर वापरली ना तर हे लाडू एकदम आपल्याला पौष्टिक प्रमाणात भेटतात आणि उपवासाच्या दिवसात एनर्जी, ऊर्जा भरपूर प्रमाणात भेटते खजूरमुळे. खजूरमध्ये खूप प्रमाणात पोषक तत्वे असतात, तर खजूर नक्कीच वापरून पहा एकदा. आणि सांधेदुखीचा सुद्धा त्रास होत नाही ह्या सुक्या मेव्याच्या लाडूमुळे. तर नक्कीच तुम्ही ह्याचा समावेश करू शकता आठवड्यातून 2 ते 3 वेळा. तर आपण आता मखाना खूप छान असा थंड झाला आहे, बारीक ह्याची पावडर करून घेऊया. ह्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण सुकामेवा त्याची सुद्धा पावडर करून घेणार आहोत. तर पावडर छान झाले आहे, तर बघू शकता तुम्ही. आता आपण शेंगदाणे आणि पंपकिन सीड्स चांगले थंड झाले आहेत, ते सुद्धा त्याची सुद्धा पावडर करून घ्यायची आहे. तर ह्याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला जाडसर अशी पावडर झाली आहे, तर टाकून घेऊया एका ताटामध्ये. आता बदाम, पिस्ता, काजू हे सुद्धा खूप छान थंड झाले आहेत एकदम. तर त्याचीसुद्धा चांगली अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. अगोदर जाडसरच घ्यायची, नंतर आपल्याला अजून एकदा खजूर टाकल्यानंतर एकदा असं थोडं थोडं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे ह्याची पावडर जाडसर करून घेतली तरी चालेल. बदाम, पिस्ता आणि आपले हे काजू ह्याची छान अशी जाडसर अशी आपल्याला भरड करून घ्यायची आहे. भरड करून घेतली आहे, नंतर आपल्याला अजून एकदा फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळं जाडसर प्रमाणात आपण जरी भरड केली तरी चालेल. आता आपण भाजून घेतलेले खोबरे छान असं थंड झालं आहे, त्याची पण भरड करून घेऊया. थोडं बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर छान असं बारीक झालं आहे, त्यातच आपण आता कोकोनट पावडर टाकून घ्यायची आहे आणि अजून एकदा चांगलं फिरवून घ्यायचं आहे. छान असं ह्याची पावडर झाली की आपल्याला काढून घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, सगळ्या थंड झाल्यानंतरच आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत, नाहीतर गरम असताना जर केलं तर आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत किंवा चांगले वळता येणार नाहीत. तर यामध्ये आपण खजूर मऊ करून घेतलेली ती टाकली आहे. तर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी कोमट आहे तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची.
अशी मिक्स करून घेतले की सगळीकडे जात नाही, म्हणूनच आपल्याला म्हणजे मिक्स करताना सगळीकडे मिक्स होत नाही हाताने, म्हणूनच आपल्याला नंतर मिक्सरच्या भांड्यात घालून हे सगळ्या अजून एकदा पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिक्स होतं चांगलं आणि लाडूसुद्धा शक्य तेवढं आपल्याला ही खजूर हाताने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्यात आपल्याला खारीकची पावडर राहिली आहे, ती खारीकची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि खारीकची पावडर टाकली की आपल्याला खारीकची पावडर राहिली होती ती टाकून घेतली आहे आणि हे सुद्धा चांगले आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर छान असं मिक्स करून झालं की आपल्याला हे पल्स मोडवर एका मोठ्या ताटामध्ये मी ट्रान्सफर केलं आहे. तर हे चांगलं पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू चांगले वळले जातील, कारण हाताने खजूर छान अशी मिक्स झाली नाही. तर मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा अजून एक एक वेळा असं पल्स मोडवर फिरवून घेतलं आहे. खजूरचे गोळे राहिलेले होते त्यामुळे. तर आत्ता हे छान असं आपल्याला दिसतंय, मिक्स झालं आहे मिक्सरच्या भांड्यात. तर ह्याचे लाडू आता आपण वळवून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये सुंठ पावडर, विलायची पावडर टाकायची असेल तरी चालेल. मी विलायची पावडर टाकली आहे आणि खसखस टाकली आहे 2 चमचे, ती पण हलकीशी भाजून घेतली होती. तर ह्याचे आता आपण लाडू बनवून घेऊया. लाडूसुद्धा सहजपणे वळले जातात, पाहू शकता तुम्ही. लाडूसुद्धा आपल्याला लगेचच पटपट असे वळवून घ्यायचे आहेत, कारण ह्यात साखर किंवा गूळ नाही, खजूरमुळे थोडीशी आपल्याला हलकीशी असे ओलसरपणा जाणवतो आणि लाडू चांगले वळले जातात. आणि नंतर जर आपण लाडू वळवले थोड्या वेळाने किंवा एक अर्धा तासाने तर हे लाडू वळले जात नाहीत, म्हणून आपल्याला लगेचच लाडू वळवून घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट्सचे, ह्या सुक्या मेव्याचे. आणि त्याच्यावर काजू, पिस्ता, बदाम तुम्ही लावून लाडू वळवू शकता ह्या पद्धतीने. तर आपले लाडू तयार आहेत. अशा पद्धतीने आपले पौष्टिक आणि चविष्ट लाडू, सुकामेवा लाडू तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी savita's kitchenला सबस्क्राईब करा. खूप छान लाडू झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण मनुकेसुद्धा लावून हे लाडू वळवू शकतो. मी पिस्ता, बदाम, काजू आणि काळे मनुके लावून काही लाडू असे सजावटीसाठी वळवून घेतले आहेत.
आणि थोडा वेळ लागतो ह्या लाडूसाठी, पण हे लाडू उपवासाच्या दिवसात आपल्याला उत्साही ठेवण्यासाठी, आपल्या शरीराला पोषक तत्वे देण्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. तर ह्या पद्धतीने आपले लाडू तयार आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त खा.